हाय फ्रेंड्स, तुम्ही ज्या बाटिक ड्रेसला खूप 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 जास्त डिमांड दिली ते बाटिक ड्रेसचं कलेक्शन आज पुन्हा एकदा रिस्टॉक झालेलं आहे, पण त्यामध्ये काही लिमिटेड कलर कॉन्सेप्ट मिळालेला आहे. तर मी आजचा हा व्हिडिओ स्पेशली त्यासाठी केलाय की आपल्या युट्यूबच्या, इंस्टाग्रामच्या बाटिक ड्रेसच्या कलेक्शनला एवढी जबरदस्त मागणी आली, 2-2.5 हजार मैत्रिणींचे मेसेज, कॉल आणि सेल पण झालेला आहे पीसचा खूप चांगला. तर आता ज्यांना यात कलर आणि पॅटर्न हवे होते त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा दाखवते की आता कोणत्या साईजमध्ये कोणते कलर, कोणता प्रिंट, कोणतं डिझाईन मिळणार आहे. तर पहा, एम साईजचं डिझाईन दाखवते आधी तुम्हाला कोणतं मिळणार आहे. एम साईज मध्ये जो कलर मिळणार आहे तो हा एक. या ड्रेसच्या प्राइस तुम्हाला माहित झालेल्या आहेत, 465, 500 अशा दोन रेंजमध्ये आपण पॅटर्न आणलेले आहेत. हा जो आवडेल तो व्हॉट्सअप. तर एम साईज मध्ये जे कलर दाखवते त्या कलरचाच व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाकायचा, विचारायचा, पेमेंट करायचं आणि बुकिंग फायनल होईल. जे कलर अवेलेबल आहेत ते एम साईज 465, एम साईज 500 रुपये, एम साईज 465. पुढचा पॅटर्न पहा, एम साईज 500 रुपये. हे सगळे 500 वालेच आहेत. एम साईज. अजून एक sky blue colour M size, थोडस प्रिंट वेगळं, पॅटर्न वेगळा, व्हीनेक येणार आहे गळा आणि पहा बाटिकचं प्रिंट आहे, मल कॉटनची पॅन्ट, ओढणी राहणार आहे आणि हा मल्टी प्रिंटेड असा टॉप येणार आहे. एम साईज मध्ये 500 वाला येलो आणि एम साईज मध्ये 465 वाला चिंतामणी कलर. मैत्रिणीनं आता जो पॅटर्न दाखवते तो एल साईज मध्ये आहे. एल साईज मध्ये 465 आणि 500 दोन्ही पॅटर्न दाखवणार आहे. जो आवडेल तोच पॅटर्न व्हॉट्सअपला टाकायचा, विचारायचा अवेलेबल आहे का आणि साईज सांगायची. साईज सांगून तुम्हाला प्राइस सांगितली जाईल. लगेच तुम्ही तिथल्या तिथे बुकिंग करायचं, तुम्ही डिस्पॅचिंगचा मेसेज येऊन जाईल. हा एल साईज आहे, 500 रुपीजचे पॅटर्न दाखवते आधी. L mustard dark yellow orange shade, हा डार्क पीच कलर आहे, डार्क पीच कलर, मोरपंखी निळा, ब्ल्यू कलर थोडा, मस्टर्ड येलो आणि हा लाईट पीच कलर. हे 500 वाले झाले एल साईज. आणि एल साईज मध्ये आता जे आणलेलं आहे ते 465 वाला पॅटर्न मिळालेला आहे. 465 मध्ये ज्यांना हवंय त्यांनी कलर पाहून घ्या. 465 मध्ये फक्त आणि फक्त हेच कलर आणि एल साईज मिळणार आहे. गोंधळ करू नका, ऑर्डर व्यवस्थित द्या, पॅटर्न नीट चेक करा. एल साईज मध्ये 465, हा मी वेअर केलेला wine batik colour, wine colour batik print आणि हा नेव्ही ब्ल्यू. एल साईज मध्ये ज्यांना नेव्ही ब्ल्यू, वाईन, मोरपंखी निळा आणि येलो कलर हवाय त्यांनी व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढून मेसेज करा. ओके, एक्सेल मध्ये अगदी कमीत कमी पॅटर्न राहिलेले आहेत, खूप लिमिटेड स्टॉक आहे. एक्सेलचा आज माल उघडला आणि ऑफलाईन गिरायकांनी सगळ्यांनी प्रचंड खरेदी केल्यामुळं एक्सेल मध्ये साईज पॅटर्न खूप शॉर्ट झालेले आहेत. मैत्रिणी, अगदी 3 ते 4 मोजण्या इतकेच फक्त तुम्हाला एक्सेल मध्ये पीस मी ऑनलाईन दाखवणार आहे, पण नक्कीच मी एक्सेल मध्ये सगळे कलर पॅटर्न लवकर इन करेन. तर पहा, एक्सेल मध्ये हा 465 वाला पॅटर्न आहे, 465, नेव्ही ब्ल्यू कलर, 465, मोरपंखी निळा रंग. हा आपला प्रिंटेड वाईन कलर, हा आपण 555 आहे. आणि हा एक, एवढेच 3 ते 4 पीस तुम्हाला एक्सेल मध्ये अवेलेबल आहेत. मैत्रिणींनो, ज्यांना एक्सेलची खरेदी करायची आहे, खूप जास्त मागणी असेल तर लवकरच एक्सेलचा स्टॉक तुमच्यासाठी आणला जाणार आहे. आता डबल एक्सेलचा स्टॉक दाखवते. डबल एक्सेल मध्ये ही कलेक्शन खूप शॉर्ट झालेलं आहे. एवढ्या बुकिंग आहेत व्हॉट्सअपला, युट्यूबला, इन्स्टाला, सगळीकडे प्रचंड प्रचंड मागणी होती ती डबल एक्सेल साईजची. आणि सिरियसली डबल एक्सेलचे एवढे पॅटर्न सोल्ड झालेत ना, आता माझ्याकडे खूप लिमिटेड स्टॉक आहे डबल एक्सेल मध्ये, तर जे आहेत ते दाखवते. 465 रेंज मध्ये, 465 मध्ये हा वाईन कलर, ओके. त्यानंतर हा greenish blue colour, then navy blue colour, mustard yellow, print change राहणार आहे, पटोला प्रिंट आहे बाटिक मध्ये, आणि हा ब्ल्यूइश ग्रीन कलर. फक्त तुम्हाला डबल एक्सेल मध्ये आता एवढेच पीस मैत्रिणींनो शिल्लक आहे. त्याच्यासाठी हवं असेल तर लवकर बुकिंग करा, फास्ट बुकिंग करा. डबल एक्सेल ला प्रचंड मागणी आहे. आता M, L, XL आणि डबल एक्सेलच्या क्वांटिटी बुकिंग आणि क्वांटिटी सेलिंग नंतर माझ्या खूप साऱ्या लाडक्या ताई मैत्रिणींनी मला इंस्टाग्रामला, युट्यूबला, व्हॉट्सअपला इतके मेसेज केलेत की ताई 3XL, 4XL, 5XL मध्ये बाटिक मिळेल का? हो, पण तुम्हाला प्रॉपर बाटिक प्रिंट नाही, थोडंसं डिफरंट असं त्यातलंच सेम बाटिक प्रिंटचा कॉन्सेप्ट आणलेला आहे आणि 3XL, 4XL, 5XL पण घेऊन आलेले आहे. तर ज्या ज्या मैत्रिणी मला रिक्वेस्ट केलेली त्यांच्यासाठी जो 3XL, 4XLचा स्टॉक आणलाय ना तो पहा. 3XL मध्ये पण हा पीस 600 रुपयाला जाणार आहे.
465, 500 किंवा 555 नाही, हा 600 रुपयाला खूप स्वस्त मस्त ऑफर रेटने तुम्हाला मिळणार आहे मैत्रिणींनो. पॅटर्न खूप सुंदर आहे, फॅब्रिक एकदम चांगल्या क्वालिटीचं कॅप्सूल फॅब्रिक आहे. मल कॉटन पॅन्ट येणार आहे, मलचा दुपट्टा येणार आहे. एक पॅटर्न मी तुम्हाला ओपन आणि आता मी साईज जी 3XL तुम्हाला दाखवते, त्यात मी हा ग्रे ब्ल्यू शेड दाखवला, त्यानंतर हा प्रॉपर स्काय ब्ल्यू, वाव कसला भारी आहे बघा, वाईन कलर, मस्त प्रिंट आहे, मस्त पॅटर्न आहे. 600 रुपयात अख्खा सेट तुम्हाला 3 पीस कुर्ती, पॅन्ट, दुपट्टा येणार आहे आणि क्वालिटी म्हणाल तर 100% चांगली. नेक्स्ट 4XL मध्ये जे 3XL चे पॅटर्न आहे ते पण एकदा प्रेझेंट करते. तुम्हाला जर 4XL size लागत असेल तर तुम्ही हा 4XL चा ड्रेसचा, डिझाईनचा, कलरचा स्क्रीनशॉट काढायचा, आम्हाला ऑनलाईन व्हॉट्सअपला पाठवायचा, पेमेंट ऑनलाईन करायचं आणि तुम्हाला डिस्पॅचिंगचा मेसेज येऊन जाईल. पॅटर्न पहा, greyish blue colour, same as it is sky blue colour, like a sober wine colour, and this is also peach colour, so sweet, so beautiful, so soft fabric and comfortable also. चला तर वाट कशाची बघताय? 4XL ज्यांना लागतं त्यांनी लवकरात लवकर 600 रुपयात स्वस्त मस्त ड्रेस बुकिंग चालू करा. आणि आता फायनल साईज दाखवणार आहे, छान छान अशी 5XL size, ते त्यांच्यासाठी बाटिक प्रिंट कॉन्सेप्ट येणार आहे. कलर चार्ट पाहून घ्या, हा सुंदर असा कलर चार्ट या ड्रेसमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि कलर व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढून बुकिंग करायला अजिबात विसरू नका 5XL वाल्यांनी. आणि मी आता तुम्हाला दाखवलं तर M, L, XL, double XL, 3XL, 4XL आणि 5XL पर्यंत कलेक्शन दाखवले मैत्रिणींनो. आजच्या आज लवकरात लवकर तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर बुकिंग करायचे, जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअरिंग करायचे, लाईक हार्ट द्यायला विसरायचं नाही आणि सबस्क्राईब पण करायचे. इंस्टाग्राम पेज असेल तर फॉलो, शेअर, लाईक नक्की करा. आणि असंच छान छान कलेक्शन पाहण्यासाठी, स्वस्त मस्त खरेदीसाठी शिवानी साडी.